नमस्कार मित्रांनो, Marathi Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी जस्ट असं आलेलो आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये एक बंपर भरती निघालेली आहे, जे कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक, पूर्वीचं ज्याचं नाव लिपिक होतं त्याची खूप मोठी ॲड आहे. हे फक्त तुम्हाला इंटिमेशन देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. यानंतर आपण ह्या जाहिरातीचा सर्व फुल व्हिडिओ तयार करणार आहोत, परंतु तुम्हाला एक माहिती मिळावी यासाठी हा जस्ट व्हिडिओ तयार केला आहे. पदाचे नाव बघा, कार्यकारी सहाय्यक. त्याचं जे ग्रेड पेमेंट आहे बघा, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. ओके, आणि टोटल अठराशे सेहेचाळीस जागा निघाल्या आहेत मित्रांनो. खूप मोठी बंपर भरती आहे, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता यानंतर आपण एक फुल व्हिडिओमध्ये हे सगळं कव्हर करणार आहोत की त्याचं शैक्षणिक पात्रता काय आहे, एज लिमिट काय आहे. तर तुम्ही ही पी डी एफ बघू शकतात, त्यात जागा दिल्या आहेत बघा याच्यानुसार. सामाजिक आरक्षणांतर्गत भरावयाची रिक्त पदे. खूप छान भरती आहे, खूप मोठी बंपर भरती म्हणता येईल. सर्वसाधारणमध्ये एकशे सदुसष्ट जागा खुल्यासाठी आहेत आणि इमावसाठी एकशे अठ्ठेचाळीस, तसेच अदर कॅटेगरीसाठी अजासाठी सत्तेचाळीस, अजासाठी अठ्ठेचाळीस, असे इतर जागा तुम्ही बघू शकता. तिथं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. तर मित्रांनो, फक्त तुमच्यापर्यंत हा एक गुड न्यूज पोहोचवायची होती म्हणून हा शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे.